Audio Jungle. Audio Jungle.
Trainee शिक्षकांचा कार्यकाळ, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, भीक नको, भीक नको, भीक नको. ट्रेनी शिक्षकांचा कार्यकाळ, ट्रेनी शिक्षकांचा कार्यकाळ, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
तर आम्ही निवडणुकीच्या अगोदर सरकारने लाडके भाऊ म्हणून ज्यांचा उल्लेख केला ते आम्ही आहोत. आणि आज आमच्यावर एवढी वाईट वेळ आली की सहा महिने आम्हाला नोकरीला घेतलं, आम्ही चांगले कामधंद्याला होतो, कोणी गावाच्या बाहेर जॉब करत होतं, कोणी गावात शेती पाहत होते. या सरकारने लाडकी भाऊ नावाची योजना काढली, कौशल्य विकास रोजगार योजना. याच्यामध्ये आम्हाला त्यांनी कामाला घेतलं. सहा महिने आम्ही शाळेवरती अतिशय सुंदर असं काम केलं, पण सहा महिन्यानंतर हे सरकार, मायबाप सरकार आम्हाला कामावरून कमी करत आहे. हा आमच्या शुद्ध अन्याय आहे. तर आमची जी मुख्य मागणी आहे ती माग आमची मागणी अशी आहे की आम्हाला कार्यकाळ आमचा वाढून भेटला पाहिजे. कारण सहा महिन्यानंतर आता आम्हाला कामावरून काढून आम्ही जायचं कुठं, करायचं काय? म्हणजे कामावरून आम्हाला कमी करून आम्हाला काही चुकीच्या मार्गावर पाठवायचा विचार तर या सरकारचा नाही ना, असा प्रश्न आमच्या या ट्रेनिंग शिक्षकांच्या मनामध्ये येतो. आम्ही सर्वजण आहेत ते आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये, सरकारच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही सहा महिने काम केलंय, आम्ही लहान लहान मुलांना शिकवलंय. आणि सरकारने जी आता नवीन घोषणा काढली मिशन जरेवाडी, ते मिशन जरेवाडी सक्सेस करण्यामध्ये सर्वात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो वाटा आमच्या ट्रेनिंग शिक्षकांचा आहे. हे मी आवर्जून अतिशय नम्रपणे सरकार मायबापला सांगतो, कारण आम्ही वेगळे आंदोलन करणारे माणसं नाही आहोत. शिक्षक जर म्हटलं तर समाजापुढं, जनतेपुढं आणि सरकारपुढं पण आदर्श ठेवणारं आंदोलन हे शिक्षकांचं आंदोलन असतं. आणि आम्ही अतिशय शांततेत आमचं आंदोलन आम्ही गेल्या महिन्याभरापासून करत आहोत. आम्ही सन्माननीय कलेक्टरांना देखील निवेदनं दिली, सरकारला आम्ही निवेदनं दिली, आमचे निवेदन मुख्यमंत्रीपर्यंत गेली. आम्ही वारंवार सरकारला वेळ दिला, पण त्यांनी काय योग्य असा निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा शेवटचं अल्टिमेटम आम्ही या सरकारला देऊ. नंतर आमच्याकडे भरपूर पर्याय आहेत, आमच्याकडे भरपूर वेगवेगळे रस्ते आहेत. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की शांततेमधल्या आंदोलनाला शांततेमध्येच यश मिळावं. आम्ही कुठल्याही चुकीच्या ठिकाणी आम्ही जाऊ नये याची पूर्ण काळजी सरकारने घ्यावी आणि आमचा कार्यकाळ वाढवावा एवढीच विनंती. आमचा पेमेंट जरी चार दोन दिवस मागे पुढे झालं तरी हरकत नाही. आमच्या पेमेंट वाढीमध्ये जरी तुम्ही दोन दिवस उशीर केला तरी हरकत नाही. पण आमची जी मुख्य मागणी आहे आणि आमची जी पहिली मागणी आहे ती आमची मागणी आहे आमचा कार्यकाळ सहा महिन्यावरून बारा महिने करावा एवढीच मागणी आमची सरकारपर्यंत जावी, आपल्या माध्यमातून जावी एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.